नमस्कार, मी रंजना पाटील, ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. कर्जत बदलापूर महामार्गावर चार चाकी गाडीचा मोठा अपघात. ड्रायव्हरचे नियंत्रण सुटल्याने ड्रायव्हरने चार चाकी चढवली डिव्हायडरवर. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.